जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय
हो, कुणी राहिलं तर नाही? राहिलं तर नाही कुणी?
नाही, कोणी नाही राहिलं.
कपीस
पाहिलं मी सगळ्यांना, कोणी नाही राहिलं. आणि लेकरं लेकरं आले का सगळे? चढले का वरती व्यवस्थित बसमध्ये? हो शांताबाई, चढले लेकरं पण, बसले सगळे मागच्या सीटवर, काळजी नको करू. वा वा वा, चला मग. चला बाई, आलो एकदाच.
हो बाई, आलो एकदाच. किती छान वाटतंय.
चला आता सगळेजण पहिले दर्शन घेऊयात आणि मग गप्पा गोष्टी करूयात. पहिले दर्शन घेऊन यात, चला.
हो, माझं पण म्हणणं तेच आहे. आपण पहिले दर्शन घेऊयात आणि मग वाटलंच तर गप्पा गोष्टी करत बसूयात, डबे वगैरे खाऊयात.
बाई बाई शांताबाई, डब्याने लेकरं कुठे आहेत? कुठे डब्याने लेकरं? आता बाई राहिले ना डब्याने लेकरं राहिले ना गाडीमध्ये, जा ना कुणीतरी पळा पटकन. मी तर पळू नाही शकत एवढ्या वजनाने, कुणीतरी पळा पळा, बसच्या मागे पळा.
आले आले लेकरं पण आले, बरं झालं.
आई आई, तू आम्हाला बसमध्ये सोडून आली होती, अशी कशी विसरली तू आम्हाला? आम्ही गेलो असतो त्या बस सोबत म्हणजे आम्ही हरवलो असतो म्हणजे. हो ग राणी, हे गप्पांच्या नादामध्ये मी विसरलेच खरं. आणि तुम्ही पण मागे जाऊन बसले ना राणी, मग लक्ष नाही राहिलं राणी. आता बरं झालं ना, पण तुम्ही भेटले, बरं झालं, आम्हाला इथेच लक्षात आलं. काय हसते ग आई तू, विसरली म्हणे. आम्हाला असेच घेऊन गेले असते मागे म्हणजे आम्ही काय केलं असतं? घेऊन गेले असते आणि आम्ही भेटलोच नसतो तर काय केलं असतं तू मग? नाही ग राणी, असा विचार कशाला करते तू? आलं ना आम्हाला लक्षात लगेच. ते विसरलं विसरलं नव्हतं तुम्हाला काही, हिला वाटलं तिच्यापाशी आहे, तिला वाटलं तिच्यापाशी आहे, असं काही नसतं झालं, असं काही नाही, असं काही विचार नको करू. चला आता आपण देवाच्या दर्शनाला आलो ना, चला आता. हो. वा वा शांताबाई, किती सुंदर मंदिर आहे, किती मोठं मंदिर आहे शांताबाई हे. तू पहिल्यांदा पाहते का ग? पहिल्यांदाच आली तू इथे? हो ना शांताबाई, पहिल्यांदाच आले मी. मला तुमच्या गावात येऊन झालेच कितीक दिवस, कितीक महिने झाले, वर्ष तर होईल आत्ताशी, आणि मी आले नाही कधी, मला तर माहिती पण नव्हतं. हो का, बरं झालं मग मी विषय केला, तुझं बघणं तरी झालं. हो हो शांताबाई, बरं झालं बरं झालं तू विषय केला. आई आई, तुम्हाला ते सगळं घेऊन देणार जे जे मी मागेल ते? हो बघू काय घ्यायचं काय नाही ते बघू, पहिले देवदर्शन करून घ्या. चला. बाकीच्या कुठे ग शांताबाई? आहेत ना आहेत, गेल्यात मंदिरात गेल्यात पुढं. चला आपण पण जाऊ पटकन मग. हो हो चल.
कुठं गेल्या ग सगळ्या? कुठं गेल्या या? कुठं गेल्या सगळ्या? स्पेस झाल्या. सोबत आलोय ना आपण, सोबत राहायचं ना मग. कोण कुठं कोण कुठं कोण कुठं. हां, त्या येत आहेत, मागून येत आहेत, त्या मागून येत आहेत. ही शांताबाई एक इतकी हळूहळू चालती ना खरं, नुसती ढोलीचे ढोली आणि हळूहळू चालत राहती नुसती. कशाला एवढी चिडती मला, कशाला एवढी चिडती? येत आहेत ना आता, आपण सगळ्या मिळून मिसळून आलेलो आहे देवाच्या ठिकाणी, मासे चिडी चिडी करू नका बाबा. नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे, आपण मिळून मिसळून आलो, चिडत नाही मी, पण मग चलायचं ना सगळ्यांसोबत पटपट, दर्शन उरकून पटकन बसलो असतो एका ठिकाणी. हो ना हो ना, मग ते पुन्हा आपल्याला तिकडं वेरूळच्या लेणीला पण जायचं आहे, किती वेळ लागेल मग? बरोबर आहे बरोबर आहे बाला तुझं. हो नाही तर काय, हा आली ही एक दीड शहाणी.
मला काही म्हटलीस का मला तू?
नाही नाही, तुला काही म्हटली नाहीस मी. शांत बसा ना ग, त्यांना बोलवा ना पटकन. कुठे गेले लेकरं? लेकरांना बघा की इतकी गर्दी आहे, कोणी उचलून बिचलून घेऊन गेलं तर सगळी ट्रिप आपल्याला महागात पडल.
हो हो, मी बघून येते. शांताबाईला त्यांना घेऊन येते मी, असतील इथेच कुठेतरी.
हो हो, ये घेऊन शांताबाईला येऊन घेऊन ये, आम्ही इथेच थांबतो. हा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस।
काय छान दर्शन झालं बाई शांताबाई, खूप छान दर्शन झालं. एवढी गर्दी होती तरी पण खूप छान दर्शन झालं.
किती गर्दी होती शांताबाई तिथे, किती गर्दी होती, खूपच गर्दी होती तिथे शांताबाई.
हो ना, तिथं खूप दुरून दुरून लोक येतात दर्शनाला. मी नेहमीच पाहिले, तिथं खूप दुरून दुरून येतात लोक दर्शनाला.
हो, आणि आपलं इतक्या जवळ असून पण जाणं होत नाही सारखं सारखं. पण आज खूप छान वाटलं, एकदम छान दर्शन झालं, मस्त एकदम छान वाटलं.
हो बाई, दर्शन वगैरे तर खूपच छान झालं. पण मी काय म्हणते शांताबाई, तू आम्हाला आणलं कोणाच्या वावरामध्ये? हे कुठे आहे हे? तुझ्या ओळखीचं आहे का कोणी, का तुझे नातेवाईक आहे कोणी? कोणाचं वावर हे? एवढे छान पेरू लागलेले इथे, पेरूची झाडं आहे.
हो हो, माझ्या ओळखीतल्यांचंच आहे हे, ओळखीतल्यांचंच आहे म्हणून आणलं, नाहीतर काय कोणी एवढं पेरू लागलेल्या झाडांपाशी कोणी येऊन बसू दिलं असतं का?
अं, घेते ना मग मी शांताबाई दोन चार तोडून, आपल्याला जेवायला दोन चार तोडून घेते.
नको नको, बिलकुल नको. असं न विचारता त्यांच्या पेरूच्या झाडांना हात लावू नका आणि त्यांचे पेरू तोडू नका. तुम्हाला जर खावेसेच वाटत असतील तर जा आणि विचारा आणि मग घ्या. असं न विचारता घेऊ नका. त्यांनी आपल्याला जेवायला, जे कोणी त्यांनी आपल्याला जेवायला जागा दिली आणि आपण असं त्यांच्या पेरूची चोरी करायची का?
चोरी करते का ग मी? चोरी करायचं म्हणते का मी? काय थैल्या भरून भरून घेऊन चालले का घरी मी? मी म्हटलं जेवायला घेऊ दोन चार इथल्या इथे, लगेच चोरी चोरी करते का मी? लगेच चोरी केली का मी?
नाही, तसं म्हणायचा अर्थ नाही माझा, पण आता न विचारता घेणं म्हणजे ते त्यांच्यासाठी तर चोरीच झाली ना ती. आपल्या मनात काही जरी असलं तरी त्यांना काय वाटेल की या बाया आल्या आणि पेरू चो पेरू तोडून घेऊन घेतला, मग चोरीसारखंच झालं ना ते. म्हणून म्हटले मी, तू काही तू काही असं वाईट नको वाटून घेऊ की मी तुला चोरी वगैरे करते असं म्हटलं म्हणून.
हां, नाही घेत मी वाईट वाटून. काय वाईट वाटून घ्यायचं त्याच्यामध्ये?
बरं मी काय म्हणते, आता भुका लागल्या, काढा ना डब्बे. कुठे गेल्या ह्या बाकीच्या बाया? आणि लेकरं कुठे? लेकरं कुठे? लेकरांना आणलं का? का राहिले तिथेच मंदिरापाशी? बसमध्ये राहिले होते तसे. बस बाई, नाही तर राहतील मंदिरापाशी तसेच.
नाही आहे ते बघ तिकडे, ते तिकडे खेळत आहे ते तिकडे.
कुणी आहे का त्यांच्यापाशी, का ते एकटे एकटेच खेळू लागले? जातील बरं कुठे रोडवर वगैरे.
नाही आहे, हे वा हे वावर ज्यांचं आहे का ते आहे त्यांच्यासोबतच आहेत ते. ते म्हणे मी लेकरांना पेरू वगैरे तोडून देतो आणि बसतेत खेळतात म्हणे मग माझ्यासोबत.
चांगलं आहे, चांगलं आहे, म्हणजे तो माणूस एकदम चांगला आहे ज्याचं हे शेत आहे ते.
चला बापा, भुका लागल्या आता, पटकन उघडा डब्बे. त्या बाया येईपर्यंत आपण डब्बे डब्बे उघडून वगैरे ठेवू. चला पटकन.
सगळ्यांच्या डब्यांमधनं किती छान सुगंध येतोय. वाव, चला आता पटकन जेवून घेऊयात. मला तर एवढा छान स्वयंपाक बनवता पण नाही येत, वेळही भेटत नाही मला.
असतं ग रेणू, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. सगळ्यांना सा- चांगला स्वयंपाक बनवता आला पाहिजे असं काही नसतं. आता तुझ्या ऑफिसमध्ये जाऊन काम करते ते आम्हाला येत नाही, त्यात काय एवढं? हो बाई, हे एकदम बरोबर बोलली.
वा बाई, काय मिरच्या आणल्या छान हिरव्या हिरव्या गार मस्त. आज तर जेवणाची वेगळीच मजा येणार आहे गड्या. आता ह्या बायका आल्या पाहिजे पटकन. आल्या आल्या, त्या पण आल्या. बसूयात आता जेवायला, चला. काय बाई शांताबाई, जेवणाच्या पहिलेच ढेकर, तो पण एवढा मोठा. तुझं तर नुसतं गप्पा मारून मारूनच पोट भरलं. <laughs> हो ना. <laughs>